नमस्कार, मी मोनाली, Monali's corner या आपल्या मराठी चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची फेमस misal pav. अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळती तशीच. बघू शकता किती तर्रीदार, चमचमीत, झणझणीत दिसत तर आहे, पण टेस्टमध्ये तर लाजवाब आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीकडे वळूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी एक चमचा तेल कुकरमध्ये टाकून घेऊया. तेल गरम झालं की आठ ते नऊ कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊया. कढीपत्ता छान तडतडला की त्यात अर्धा चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटोने मटकीला चव खूप छान येते. टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. हळद आणि हिंगाचा कच्चा वास दूर होण्यासाठी दोन मिनिटं छान हलवून घ्यायचं. matki शिजवताना जर अशी खमंग फोडणी तयार केली तर मटकीला चव खूप छान येते. मी इथे एक वाटी matki घेतलेली आहे. आता matki छान परतून घेऊया. मटकीचा उग्र वास जाईपर्यंत दोन तीन मिनिटं छान अशी परतून घेऊया. माझ्याकडे मोड आलेली matki नव्हती, तुमच्याकडे जर मोड आलेली matki असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालून हलवून घेऊया. एक तांब्या पाणी घालून घेऊया. कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या घेऊया. matki होत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे कापून घेतलेत, ते आता तव्यावरती छान भाजून घेऊया. तुम्ही गॅसवरही भाजू शकता.
कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण खोबरंही भाजून घेऊया. असं खोबरं भाजल्याने भाजीला चव फार अप्रतिम येते, रंगही सुरेख येतो. गावाकडच्या रेसिपीला जास्ती करून असंच खोबरं भाजलं जातं. आपला कांदाही छान भाजलेला आहे. असा लालसर कांदा भाजून घ्यायचा. आता एक चमचा पांढरे तीळ घालून घेऊया. गॅस बंद करायचा नाही तर तीळ करपून जाईल. गरम कांद्याच्या वाफेने तीळही छान भाजले जातात. आता कांदा, कोथिंबीर, आले, लसूण, भाजलेले खोबरं मिक्सरला वाटण करून घेऊया. मिसळसाठी थोडं जास्तीच तेल वापरतात म्हणून मी इथे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की वाटण केलेला मसाला आपण त्यात घालून घेऊया. मसाला छान परतून घेऊया, छान मिक्स करूया. जितका मसाला छान परतून घेतो तेवढाच मिसळला रंग आणि तरी जास्त येते, म्हणूनच इथे घाई करू नका, मसाला छान परतू द्या, चवही अप्रतिम येते. बघू शकता तेल वरती यायला लागले. इथे अजिबात घाई करायची नाही, छान मस्त वेळ देऊन मसाला शिजवून घ्यायचा. मस्त तेल आलेलं आहे मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद. हळद आपण आधीही घातलेली आहे मटकीत, म्हणून थोडीच घाला. इथे दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा मिसळ मसाला. मिसळ मसाला मी बाहेरनं आणलेला घातलेला आहे, तुम्ही घरीही तयार करू शकता. आता हे छान मसाले मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. अजूनही तुम्हाला सांगते, मसाले खूप छान परतून घ्यायचे, कारण मसाला छान परतला नाही ना तर चव छान येत नाही. बघू शकता मसाल्याला किती छान रंग आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया.
बघू शकता आपला मटकीचा कुकरही झालेला आहे. मटकी शिजली का नाही बघूया. मटकी छान शिजलेली आहे. मसालाही छान परतलेला आहे. एकदा हलवून घेऊया. फुल गॅसवरती दोन तीन मिनटं छान परतून घेऊया परत, पण हलवत राहावं नाहीतर खाली लागेल. बघू शकता मसाल्याचा रंगही पहिल्यापेक्षा जास्ती छान झालेला आहे. तेलही सुटलेलं आहे, मसालाही कोरडा झालेला आहे. आता आपण शिजवलेली मटकी त्यात घालूया. बघू शकता मी आज चमचाही घातलेला नाही तरीही मिसळला तरी यायला लागलेली आहे. मला कमी वाटली म्हणून दोन ग्लास पाणी गरम करून टाकलेलं आहे. तुम्हीही तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी मिसळ वाढवू शकता, पण पाणी हे गरम करूनच टाका. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा. छान मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान तर्री आलेली आहे. महाराष्ट्रीयन मिसळ ही झणझणीत आणि तरीमुळे ओळखली जाते. तुम्हाला ही अशी झणझणीत आणि चमचमीत रेसिपी खायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तयार आहे आपली महाराष्ट्रीयन मिसळ. चला तर मग वाढायला घेऊया.